Good morning friends. तर आज सगळेच उशिरा उठतायत. काल म्हणाल तर आम्ही 2:30-3च्या आसपास झोपलो होतो, त्यामुळे निवांत सगळं सुरू आहे. पटकन मी आंघोळ वगैरे केली, चहा नाश्ता झाला आहे आणि आत्यांच्या घरी चाललेलो आहोत. आत्यांना आज आम्हा सर्वांना लंचसाठी बोलवलेलं आहे. आत्याच्या मुलीच्या बाळासाठी छान असा मला ड्रेस घ्यायचा होता आणि एक छोटंसं गिफ्ट घ्यायचं होतं, स्वीट घ्यायचं होतं, म्हणून थोडंसं मी लवकर निघते आहे. मी आणि दीर इथं शॉपिंगसाठी आलेलो आहोत. बाळासाठी छान असा ड्रेस घेतोय आणि जाता आता स्वीट घेऊन मग घरी जाईन. आणि घरची मंडळी म्हणाल तर ती येतीलच सगळे. तेच ना, मस्त आले, मस्त.
त्याचं का नाही तिने परतरी केला मध्ये.
आत्यांकडे आहे आज जेवणाचा बेत, लंच. हा आत्या, काय म्हणता दिवाळी?
हा.
हा दिवाळी छान.
छान आहे, छान आहे, छान आहे.
बर बर.
मुलगी आली आमची, नातू आले आमचा.
होय, त्यासाठी खास जेवायला बोलवले लंचला.
बरोबर आहे की, मग बोलवाच लागतंय.
बाळाला बघायला आलोय ऍक्च्युली आम्ही.
ए छकुला इकडे जरा ये म्हणती.
किती गोड बाळ आहे म्हणजे सगळ्यात शेवटी मी बघायला आले का ग?
हा हा.
अरे
चकली बाळा.
नाव छान आहे, शिवांश आणि पार्थ, दोन नाव ठेवले.
मी पार्थ ठेवलं. पार्थ मी ठेवलंय पार्थ.
हा, पार्थ आणि शिवांश म्हणजे हा शिवांशी दिवाळी.
दमानगरला पार्थ म्हणतो आम्ही.
हा बापरे, छान आहे.
छान आहे, छान आहे म्हणा, छान आहे. माऊला
आले आले सगळे, चला आले सगळे आले. आपण कोण तुम्ही दोघेच आला? कोणाच्या मामांच्या गाडीवर ना? ओके, मामा गेले होते मी आल्यावर आणायला. हा बघ ना केवढं क्यूट आहे बघ. ओमकारला हा शिवांश नाव आहे. पार्थ पण म्हणतात. इझी आहे बघ, पार्थ म्हणायला सोपं आहे. हा पूर्वा घेणारच? मीच पहिला आले, हे सगळे लेट आले का? त्यांचं असं देवीचं मंदिर आहे आणि रोज सकाळी सुंदर पूजा करतात ते. खूप छान आहे, जेव्हा येते तेव्हा दर्शन घेते. आत्या म्हणाल्या तुला देवीकडे काय मागायचं असेल तर माग, ती इच्छा तुझी पूर्ण होईल. आत्याला मी म्हणाले की देवानं सगळ्यांना ना सगळ्या गोष्टी व्यवस्थित दिलेल्या असतात, आपण फक्त समाधानी हवं आणि तरीही नाही नाही म्हणत सगळ्यांना सुखी ठेव आणि हेल्दी वेल्दी ठेव, हे मात्र मागितलंच आहे. आणि देवाचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी असाच राहू दे. क्यूट आहे ग, क्यूट आहे. <laughs> पूर्वा, किती दिवसांना छोट बेबी बघितलास? ओळखा म्हणे भाजी कोणती आहे. हा कळणार नाही वरण मटणाची.
पटापटा शिजा बी लागली त्या.
हा छान आलाय कलर, खमंग आला छान.
बघितलं त्यांनी मग
मी टेस्ट केली आहे, तिखट झाले.
हलवू नको, तिखट लागते मुलगीला.
तरी आलं लागताना म्हणलं मटण आहे का आपली साधी भाजी आहे.
तू आता खायला रे आणि मग हलवून रेडा.
लावून तिकडे लागणार ते.
आत्ताचा डायलॉग म्हणा की.
नाही लागणार.
नाही, नंदुबाई Kitchen मध्ये असेल. आलं की Kitchen छान झाली.
मस्त.
नॉनव्हेज सारखं वाटेल.
तेच वास बाहेरपर्यंत आला.
वहिनी जरा येऊ बोल हे.
पुढे असं गाडीच्या समोर तरी बसू नये. ते नाही सोडून पडतं.
ओंकार. बाबाला गेली नाही ना निवडीला.
ओमकार, तुझं मॅचिंग झालंय.
थोड्या वेळानं येणार होते मग.
राखी पौर्णिमेला आलतो ग.
त्याला मी गोष्टी पाजालते. अगो कसलं पाणी मी सरक सरक म्हणला, तुझं जीव केवढा आहे, मी कसलं त्यानं पाजलं आणि तो घेऊन त्याला भोक्याचं नाही ऐकत नाही बघ
बाळच दिसत नाही इकडं.
हे थांबा थांबा, बाळाला लागू. बाळ हाय कर की टाक.
नाही नाही, नको नको
तुला घ्यायचं का?
इकडे इकडे
खेळ फुल नाही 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 नाही, खेळ म्हणजे खेळ फुल.
ओमकार बाई, थांब थांब, खाली कचरा आहे.
हा, खेळ त्याच्याबरोबर, बाळाबरोबर खेळाय.
हा, बसा तसा नाही बघ.
नको रे बाबा, तुला हळूहळू करायला.
त्याला मजा आले.
बघ की.
आज नको म्हणायला वाटतं तिच्याकडे.
ते रडत नाही का ते तिथे?
त्याला खेळवायला पाहिजे.
हा हा.
अगं मी मगाशी बसले तर सांगितलं तसं केलंय.
हळू, केवढं नाजूक आहे ते बाळ.
ए, त्याला मजा यायला लागली.
बोलायला ती तुम्हाला बोल त्याला इंग्रजीमध्ये कळते का तुझी भाषा त्याला बघ.
बोल ओमकार, बोल.
बघ, कळते, बोल त्याला.
बोल बेटा.
किती मस्त लँग्वेज आहे. स्पॅनिश आहे त्याची.
तू काय करत होतास?
कोण जास्त ओरडत आहे आता तुम्ही का ह्यांनी? अगं लय नखरे करते, काय करायला लागले.
अरे बाबा, त्या एलियन
बाळापेक्षा तुमचाच आवाज जास्त आहे.
ए, ह्या पायातलं पेन्सिल कुठं गेलं?
पडला.
बापरे, दाबून जेवण झालंय आणि आता म्हणजे थोडीशी नॅपची गरज होती जेवल्यानंतर, पण ते काय आता शक्य नाहीये.
येऊ का नाही लवकर ये.
लवकर या.
मामा त्या पोरींना सोडायला.
चला, डबल डबल. त्या चालत चालत की थांबावं ना.
काय करू हे?
त्या दोघ आल्या. आम्ही इथनं पुढं शॉपिंगला चाललोय ऍक्च्युली. जेवण झाले, सगळ्यांना आराम करायचा आहे. चित्रताईंना तर झोपायचंच होतं, ते सोडून म्हटलं जाऊ दे, घरी गेल्यावर आपापल्या घरी गेल्यावर झोपा म्हणून सांगितलं इथं.
मग काय सोलापुरात पण येऊन झोपाच काढायचं का?
हा? त्यामुळं दुपारचं किती वाजल्यात किती वाजल्यात ते सुद्धा माहित नाही.
3 वाजले, 3 3 3 वाजले.
हा, 3 वाजले, बापरे, 2ला जेवण झालं. चला, काय झालं अजून?
पाहिजे उभं हा ना हसतंय.
हा, असं सारखं असं पाहिजे.
एक चक्कर मारून येत असेल ना तुम्ही असं इकडे इकडं, का घरातच खेळते छान?
नाही नाही, एवढं वाड्यात तर ती कधीच नेली नाही ती लोक सगळं.
लय लांब म्हणजे अजून बारका आहे
हा हा हा.
नाही, अजून बाहेर नेलं नाही.
की जवळ इथल्या इथं गोल चक्कर मारत
हम्म हम्म हम्म.
त्याच्या घरी जाऊन नेते त्याच्या.
देवळाकडे.
आत्याला म्हटलं काय टेन्शन नाही, गोड आहे आपलं. हा.
हसतंय, हसू येतंय अजून.
लय असं येते.
आम्हा तिघींना हा ड्रेस आवडला आणि साड्या पण आमच्या सेम एक्झॅक्ट कलरच्या झाल्यात ना. आणि ड्रेस पण म्हटलं त्यासाठी ड्रेस घालण्यासाठी एक ट्रिप काढायला पाहिजे. तिघींची मुलं नाही, नवरे नाही, नुसतं आपण तिघी.
गोव्याला जायचं.
Shopping झालंय, एवढं हेवी जेवण झालंय, झोपायच्या वेळेला आम्ही शॉपिंगला आलोय बाहेर. तर तुम्ही कुठले आहात?
मी लातूरची.
लातूरचे. आणि इथं?
हे माहेर आहे की सासर?
ओके, म्हणजे दिवाळी सुट्टीत माहेरी आलेले आहेत आपले. युट्यूब फॅमिली कुठं कुठं भेटतीये ना. तुम्ही म्हणाल काय पूनम, पुण्यात सुद्धा भरपूर शॉपिंग करत असतेस आणि इथं आल्यानंतर सुद्धा शॉपिंग सुरूच आहे का? तर नंदांसाठी मी साड्या घेऊन आले होते आणि मुलींचं म्हणाल तर त्यांच्या आवडीच्या काही ना काही गोष्टी त्या इथूनच घेत आहेत, ते इझी होईल नाही का. माझ्याकडं ना खूप व्हरायटीच्या साड्या आहेत, पण छान अशी ना इरकली साडी नाही आहे. सोलापूरला आलेले आहे आणि इथं इरकली साडी किती फेमस आहे नाही का. तर एक साडी तर माझ्यासाठी घेणारच आहे. 1500 ओढणी फक्त 1500. चला आत्याचा ड्रेस बघ. आमचीच इथं गँग दिसेल ट्रायल रूम मध्ये. चला आता किती वाजले? 2ला घरात, 2-3 वाजता बाहेर पडलो. किती वाजले मुलींना? 5:30 वाजले, 5:45, 5:30 5:45 झालेत. आम्ही इथंच आहे अजून. <laughs> Shopping दाखवले, दाखव एकाच बॅगमध्ये सगळं. आमची फक्त वेस्टर्न क्लोथचीच शॉपिंग अजून होतीये आणि इथून पुढे आम्हाला एका पाहुण्यांच्या घरी जायचं आहे. तिथं चहा पाणी घेऊ, चहा घेऊ. माझं डोकं दुखायला लागलंय. आता घरी नाही जाणार आहे, ज्या पाहुण्यांच्या घरी जायचंय तिथं जाऊ, चहा घेऊ, थोडा वेळ बसू, फराळचं देऊ आणि त्याच्यानंतर आम्हाला साडी खरेदीला पण जायचंय. तर आज काय मी पडल्या पडल्या झोपणार आहे. आणि येताना मुलींना असं आहे की त्यांना दाबेली आणि वडापाव खायचंय, तर ते पण आम्हाला पार्सल घेऊन यायचंय. म्हणजे आम्ही शॉपिंग करून येऊपर्यंत तशाच बसणार आहे. चला. मुलींना दिवाळीचे पैसे दिलेले आहेत, त्यामुळे त्या दिवाळीसाठी ड्रेस घेतील किंवा त्यांच्या आवडीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या घेतील. नंदुबाईंची मॅरेज अॅनिव्हर्सरी येत आहे, त्यामुळे त्यांनी इथून छान छान असे ड्रेस घेतलेले आहेत.
खूप 10,000ची शॉपिंग झालेली आहे आणि सगळं बिल आमच्या वहिनी साहेबांनी दिलेलं आहे.
दाखवा.
पण त्यांना घरी गेल्यावर परत यायचं आम्हाला.
बॅगा दिसतात काय?
आहेत ना, आहेत आहे.
कुठं दिसतात का? एवढी शॉपिंग म्हणजे आम्ही जेवण केल्यापासून 6 वाजेपर्यंत शॉपिंग करतोय, फक्त 2च बॅगा दिसतात.
आता की चॉईस करायला किती वेळ लागतोय की.
बापरे, जसं कपडे चेंज करून करून माऊ दमली आहे.
आता सगळ्यांचीच परिस्थिती दमली असेल.
वेस्ट साईड आणि झुडिओ या दोन शॉपमध्येच आम्ही शॉपिंग इतका वेळ केलेली आहे आणि त्यालाच खूप उशीर लागला. आता मात्र मुली काय करतील, घरी जातील, त्याही थकलेत. आणि आम्ही म्हणाल तर एका ठिकाणी पाहुण्यांच्या घरी जायचं आहे आणि त्यानंतर आम्ही जाणार आहोत साड्यांच्या शॉपिंगला.
इथं आम्ही एका पाहुण्यांच्या घरी आलो होतो फराळ घेऊन. तिथं आमचा छान असा चहा झाला आणि त्यांचा खूप आग्रह होता की डिनर करून जा म्हणून. पण खरं सांगू का, एक तर उशिरा जेवण झालं होतं आणि इथून पुढं थोडीशी शॉपिंगसुद्धा राहिली आहे. घरी जाता आता बराच उशीर होईल नाही का, सो त्यामुळे म्हटलं की डिनर राहू दे, पुन्हा आम्ही येतोच. हे छान आहे.
काळा पदर आहे.
हां, नाही आपलं नाही पण चांगलं आहे म्हणून.
ब्लाऊज.
असा असा कलर पाहिजे होता.
असं पाहिजे, फक्त कॉम्बिनेशन चॉकलेटी पाहिजे मोती कलरला.
हां, चॉकलेटी मोती कलर आहे का पदर?
हे काय
ते का? हा, हे एक पॅटर्न बघा खरं वहिनी.
आहे की चॉकलेट कलरच
हे नको होतं मला.
टेम्पल
होय रे का?
हां, हे छान आहे.
नको का? असे पाहिजे ते, टेम्पल नको आहे का?
हां, कलर हा आणि काठ
चालेल, बघते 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 हा.
छान आहे.
त्याला घातलं होतं.
खूप छान अशा साड्यांची खरेदी झालेली आहे. माझ्याकडे इरकली साध्या साड्या आहेत, पण महागातली किंवा एक छान साडी म्हणतो ना ती नव्हती आणि ती आज मी घेतली. इथं सुद्धा ना साडीच्या दुकानामध्ये आपले एक यूट्यूब फॅमिली, आपले सबस्क्रायबर भेटले होते, त्यांना भेटून सुद्धा खूप आनंद झाला. आता तुम्ही आमचा अवतार बघू शकताय, पार आम्ही सगळ्या थकून गेलेलो आहोत. एकतर उशिरा झोपणं, त्यात शॉपिंग, खाणं पिणं, प्रवास एवढा, त्यामुळे काय खरं नाही. <laughs> आम्हाला ना आणखीन एका ठिकाणी जायचं आहे, तिथं मात्र फक्त अर्धा तासच आम्हाला लागेल. त्यानंतर आम्ही घरी जाऊ. आम्हाला घरी जायला अजून थोडासा उशीर होणार आहे, त्यामुळे घरी कॉल करून सांगितलेलं आहे मुलींना कालपासून काय काय खायचं होतं, वडापाव, समोसा काय काय, तर ते पार्सल आणा आणि तुम्ही खाऊन घ्या. प्लस तुम्ही ना फटाके उडवण्यासाठी आमची वाट बघू नका, आम्ही ऑलरेडी थकलेलो आहोत, त्यामुळे ते सुद्धा काम तुम्ही करून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर नेहमीप्रमाणे आम्ही रात्री 2-3 वाजता झोपलेलो आहोत, उशिरा उठलेलो आहोत, चहा नाश्ता झाला आणि आता आमच्या सासूबाई इथं भाकरी बनवत आहेत. मी तर त्यांच्या भाकरीची फॅनच आहे. एक भाकरी खाल्ली की पोट भरायला हवं. सो येस, किती मस्त ना. आणि गोड गोड खाऊन आम्हाला कंटाळा आलेला आहे, त्यामुळं आज नॉनव्हेजचा बेत आहे. भात एकीकडे लावणार आहे आणि भाकरीचं काम मी आणि सासूबाईंनी हे केलेलं आहे. नॉनव्हेज म्हणाल तर माझी नंदुबाई बनवणार आहेत, त्या खूप छान बनवतात. कालच्या व्हिडिओमध्ये काही कमेंट्सही आल्या होत्या की होम टूर दे म्हणून, पण माझ्या घरचे कम्फर्टेबल नाही आहेत. काही लोकं व्हिडिओमध्ये येण्यासाठी सुद्धा कम्फर्टेबल नाही आहेत आणि घर वगैरे दाखवण्यासाठी एकदम सिम्पल छान ते राहतात ना, उगाच डिस्टर्ब करायला नको नाही का. जेव्हा ते कम्फर्टेबल होतील ना तेव्हा कधी तर व्हिडिओ बनवू, पण आत्ता मात्र मी बनवत नाही आहे, सॉरी त्यासाठी. एवढी लोकं घरात असल्यामुळे सकाळपासून 2 लिटर दूध संपलेलं आहे आणि आत्ता हे पुन्हा अर्धा लिटर घेऊन आलेत.
हॅलो फ्रेंड्स, तर खूप छान दिवाळी सेलिब्रेट झाली फॅमिलीसोबत. आम्ही आता चाललेलो आहोत पुण्याला, म्हणजे आत्ता आम्ही निघालेलो आहोत. 4 वाजता नंदुबाई पुण्याला निघतील आणि उद्या सकाळी दीरसुद्धा पुण्याला जातील. मस्त असा एक डुलका काढला मगाशी मी, म्हणजे एक छान झोप झाली. सुंदर अशी संध्याकाळ आणि इथं बघू शकता ट्रॅफिक. सगळे मला वाटतं दिवाळी संपून आपापल्या घरी चालले असतील, त्यामुळं ट्रॅफिक लागेल बऱ्यापैकी.
May I please play music?
पुण्याला पोहोचायला अजून 2 तास आहेत आणि एका ठिकाणी आम्ही डिनरसाठी थांबलेलो आहोत हॉटेल शौर्यवाडामध्ये. याच्याबद्दल ऐकलं होतं, नॉनव्हेज छान वगैरे मिळतं, पण कधी खाल्लं नव्हतं. सो आज डिनर इथं करू. ॲम्बियन्स पण खूपच छान वाटला आम्हाला. आम्ही मागवलेली आहे मटन बिर्याणी आणि मटन थाळी, म्हणजे गावाकडची थाळी असं काहीतरी नाव होतं त्याचं स्पेशल असं, आत्ता आठवत नाही आहे. सोलकढी वगैरे घेतली आहे. ॲक्च्युली घरातून निघालो तेव्हा लंच करून निघालो होतो, पण आता संध्याकाळ झाली आहे, भूक लागली होती आणि घरी जाऊन कुठं डिनर बनवणार नाही का, सो इथंच आम्ही जेवतो आहे. दिवाळीचे हे 15 दिवस कसे गेले कळालंच नाही. हो, 15 दिवस, कारण आठवडाभर आधी साफसफाई, डेकोरेशन आणि बऱ्याच गोष्टींमध्ये गेला आणि हा आठवडाभर दिवाळीत सेलिब्रेट करतोय. सो येस, घरी पोहोचलेलो आहोत आणि ह्या बॅगा अशाच ठेवणार, उद्या सगळे लॉन्ड्री करणारे कपड्यांची. येता येता फ्रूट्स घेऊन आलो होतो, खूप फ्रेश आणि छान होते आणि स्वस्तही होते, पेरू, अंजीर आणि सीताफळ. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.